वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हाला आरोग्य संपन्नता देणारी आणि उत्तम शुभफलदायी जावो ही आपल्या गणपतीच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ आहे गणपतीपुळ्याच्या मंदिराच्या परिसरातील दृश्य दाखवणारा आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर विहंगम असा समुद्रकीनारा, तो देखील तुम्ही पहा. नक्कीच तुम्हाला आल्हाद आणि आनंद मिळेल. आपण कधी गणपतीपुळ्याला आला आहात का? आला असलात तर जरूर कॉमेंट करा. इथला समुद्रकीनारा तुम्हाला कसा वाटतो तेही सांगा. जय गजानन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी आमचे चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.